नमस्कार, आपण पाहत आहोत उत्तर महाराष्ट्रातील हवामान आणि पावसामुळे निर्माण झालेल्या आव्हानांचे विशेष वृत्त. आज आपण पाहणार आहोत शिरपूर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यांमधील परिस्थिती. मिळालेल्या हवामान अहवालानुसार नाशिक, धुळे आणि नंदुरबारमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. वीजसह गरज वाले वादळ, गारपीट आणि वाऱ्याच्या वेगाने चाळीस ते पन्नास किमी तासपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. उद्या पुढील दोन तीन दिवसामध्ये या भागात हलका ते मध्यम पाऊस, वादळ आणि वीजसह गडगडाटाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये जमिनीवर पिकं मोडली आहेत. उदाहरणार्थ निफाडमध्ये पावसामुळे मका, कांदा, सोयाबीन यांचा मोठा हिस्सेदार नाश झाल्याची माहिती आहे. या पिकांच्या नुकसानामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या चिंतित झाले आहेत आणि भरपाईची मागणी करत आहेत. अशाच प्रकारे उत्तर महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी वाऱ्यामुळे झाडं कोसळली, पूर आला किंवा पूल, रस्ते बाधित झाले आहेत. शेतकरी म्हणतात, आम्ही काही दिवसांपूर्वी कापणी केली होती, पिकं मातीवर होती, पाऊस आला आणि सगळं पाणी शिरलं. प्रशासन, कृषी विभागाने प्राथमिक नुकसानमापन सुरू केलं आहे. स्थानिक प्रशासन पाऊस आणि वादळांसाठी सज्ज आहे, पण शेतकरी आणि नागरिकांनी सूचना पाळणं आवश्यक आहे. या पावसाळी वातावरणामुळे आमच्या प्रादेशिक अर्थव्यवस्थेवर आणि शेतकरी जीवनावर मोठा परिणाम झाला आहे. पुढील काही दिवसांत हवामान कसं बदलतं ते पाहणे गरजेचे आहे. आम्ही पुढील अपडेट्स घेऊन येऊ. आपण पाहत राहत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Share करा आणि Channel Subscribe करा. धन्यवाद आणि सुरक्षित रहा.